बीड जिल्ह्यातील सरपंच हत्या प्रकरण, धाराशिव जिल्ह्यातील सरपंचाला पेट्रोलने जिवंत जाळण्याचा प्रयत्न यासह राज्यात सतत सरपंचावर होणारे जीवघेणे हल्ले अशा घटनांच्या निषेधार्थ राज्यभरातील सर्व नगरपंचायतीचे कामकाज 31 डिसेंबर ते 2 जानेवारी दरम्यान 3 दिवस बंद ठेवून शासनाचे ध्यान आकर्षण करण्याचा निर्णय महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेने घेतला आहे. महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेने घेतला आहे. त्याच्या अनुषंगाने आज गोंदिया जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतमध्ये सरपंचांनी काळ्या फिती लावून काम बंद आंदोलन केले. यावेळी बीड घटनेतील आरोपीला तत्काळ अटक करण्यात यावी व सरपंचांना सुरक्षा प्रदान करण्यात यावी अशी मागणी सरपंचांनी केली.
दादा, काय सांगाल, बीड प्रकरणामधील जे आरोपी आहेत अद्यापर्यंत अटक झाली नाही, आज सरपंचांनी काम बंद आंदोलन ठेवलं आहे, काय सांगाल या संदर्भात?
बीड जिल्ह्यातील मस्साजोग या ठिकाणी सलग 3 वेळा सरपंचपद गाजवणारे सरपंच देशमुख साहेब यांचं अपहरण करून आरोपींनी अतिशय वाईटरित्या त्यांचा खून केला. ही घटना ताजी असतानाच पुन्हा धाराशिवमध्ये एका सरपंचाच्या कारवर हल्ला करत त्यांच्यावर पेट्रोल टाकून त्यांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. अशा प्रकारच्या महाराष्ट्रामध्ये सलग सरपंचांवर हल्ले करण्याच्या ज्या घटना घडत आहेत, या घटनांचा आम्ही आज या ठिकाणी निषेध करत आहोत. या घटनांच्या निषेधार्थ त्या
Sunil Kawade, The Sting Operation News, Gondia.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.